हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि श्वेता धारवेज रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सगळ्यांनाच आवडणारी Prawns curry कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. करी बनवण्यासाठी आपल्याला इथे सगळ्यात आधी कोळंबी लागणार आहे. ही कोळंबी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतली आहे. अगोदर आपल्याला कोळंबीला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातला आहे आणि हातानेच आपण आता ही कोळंबी मिक्स करून घेणार आहोत. आपली कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. सगळ्यात आधी गॅसवर एक पातेले ठेवूया आणि त्यामध्ये दोन चमचे तेल ओतूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन उभे चिरलेले कांदे घालत आहे. एक ते दोन मिनिटं कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये मी आता पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा आणि एक मोठा टोमॅटोचे बारीक चिरलेले तुकडे घालणार आहे. आता पुन्हा आपल्याला टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत साधारण एक ते दीड मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. टोमॅटो थोडा मऊ झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी न घालता आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. हे बघा, आपली पेस्ट इथे बनलेली आहे. मी तुम्हाला उघडून दाखवत आहे. यामध्ये टोमॅटो असल्यामुळे यामध्ये पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आता आपण करी बनवायला घेणार आहोत. करी बनवण्यासाठी मी आता त्याच पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन तेजपत्त्याची पाने ॲड करायची आहेत. आता यामध्ये आपल्याला तयार पेस्ट घालायची आहे. मंद आचेवर आपल्याला तीन ते चार मिनिटे ही पेस्ट शिजवून घ्यायची आहे.
साधारण चार मिनिटांनंतर आपली पेस्ट अशी शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा मी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालत आहे. हे मसाले व्यवस्थित आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी यामध्ये ॲड करत आहे. इथे मी साधारण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी भिजवलेली चिंच ॲड करत आहे आणि आता आपण मॅरिनेट केलेली कोळंबी घालणार आहोत. आता आपल्याला ही करी मीडियम फ्लेमवर पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायची आहे. पाणी तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. साधारण सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता करीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घालत आहे आणि गॅस बंद करत आहे. आता शेवटी त्याच्यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आपली Prawns curry रेडी आहे. सर्व करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये ही करी काढून घेणार आहोत. तांदळाची भाकरी किंवा भाताबरोबरही तुम्ही ही करी खाऊ शकता. गार्निशिंगसाठी पुन्हा वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे आपली Prawns curry. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.